रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावरून महायुतीमध्ये निर्माण झालेला तिढा अजूनही कायम आहे. किरण सामंत यांनी निवडणुकीतून माघार घेत असल्याची पोस्ट डिलीट केली आहे. तर मतदारसंघावर दावा कायम असल्याचं उदय सामंत यांनी स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे भाजप कार्यकर्त्यांनी सोशल मीडियामध्ये नारायण राणेंचा प्रचार सुरू केलाय आणि या सर्व घडामोडींवर ठाकरे गटानं खोचक प्रतिक्रिया दिली आहे.
किरण सामंत यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेत असल्याची टाकलेली पोस्ट आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी नारायण राणेंकरता सोशल मीडियात उडवून दिलेला धुरळा, यावरून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नारायण राणे मैदानात उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यातच नारायण राणेंनी आधीच या मतदारसंघात कुणीही लुडबुड करू नये असा इशारा दिला होता.
किती कार्यकर्ते आहेत भाजपाचे तिकडे? जिल्हा परिषद, जिल्हा बँक, सगळ्या नगरपालिका, तिथे आमदार, हे सर्व एवढी ताकद असताना आम्ही सोडणार का ती तो मतदारसंघ?
नारायण राणेंनी मंगळवारी जिंकण्याचा विश्वास व्यक्त केला होता, तर किरण सामंत यांनी त्यांची माघार घेण्याची पोस्ट डिलीट केली आणि उदय सामंत यांनी मतदारसंघावर दावा कायम असल्याचा पुनरुच्चार केला. त्यामुळे या जागेवरून असलेला वाद संपुष्टात आलेला नाही हे स्पष्ट झालं. तर महायुतीचे नेते यावर निर्णय घेतील असं भाजपकडून स्पष्ट करण्यात आलंय.
वाद कुठलाच नाही. चांगल्या मताने जिंकू कोण शकतो त्याच्यावरच्या चर्चा या महाराष्ट्रामध्ये अशा लोकशाही पद्धतीने करणारे हे तीन पक्ष आहेत, चार पक्ष आहेत जे महायुतीत आहेत आणि त्यामुळे तो वाद नसून सांगोपांग चर्चा आहे.
आपली जागा ही निश्चित आपल्याला मिळाल्यानंतर आपण दोन ते अडीच लाखांना निवडून येऊ, परंतु असं असताना याच्यासाठी शिंदे साहेबांना घासाघीस करावं लागते या भावनेतनं त्यांनी तो भावनिक होऊन घेतलेला निर्णय होता. पण त्याच्यानंतर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आग्रह केल्यानंतर मी वैयक्तिक त्यांच्याशी बोलल्यानंतर आजही शिवसेना भाजपच्या तो मतदारसंघ आहे आणि शिवसेनेमधले जे पूर्वीचे खासदार आहेत हे दुर्दैवानं आमच्यासोबत आलेले नाहीत, त्याच्यामुळं त्या जागेवर शिवसेनेचाच दावा आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून विनायक राऊत पुन्हा विक्रमी मतांनी निवडून येतील असा विश्वास संजय राऊतांनी व्यक्त केलाय.
आम्हाला आम्ही त्या सामन्याचं स्वागत करतो. आ- आम्हाला हाच सामना पाहिजे, आम्हाला हाच सामना पाहिजे.
महायुतीच्या जागा वाटपात कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ कळीचा मुद्दा ठरलाय. शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांना हा मतदारसंघ हवा आहे. युतीत शिवसेनेनं या मतदारसंघावर अनेकदा भगवा फडकवलाय, मात्र आता ताकद वाढल्याचा दावा करत भाजपनंही आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यामुळे या मतदारसंघात नेमकं कोण लाखोसे येणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news eighteen Lokmat.